अर्जुनाला वाटलं मी शरीर आहे, नाही तर त्याला कशाला वाटलं असतं समोरचे माझे पितामह आहेत, कारण ते त्या शरीराशी संबंधित आहे. त्या जन्मामध्ये त्या शरीराशी त्यांचा संबंध आहे. मागच्या पुढच्या जन्मात काही संबंध नाही, परंतु आता सध्या फक्त या शरीराशी संबंध आहे, आत्म्याशी नाही. मग जेव्हा अर्जुन विचार करतो की अरे रे रे, माझ्या पितामहांना, माझ्या जवळच्या स्वजनांना मी कसं मारू, याचाच अर्थ तो विचार करतोय मी शरीर आहे. याचाच अर्थ तो टेम्पररीली खोट्या अहंकारामध्ये गेलेला आहे. हे लॉजिक समजावून घ्या. शरीर समजलो आपण स्वतःला की शरीराशी संबंधित सगळं स्वतःचं समजायला लागतो. हे आपोआप येतं, तुम्हाला काही एक्स्ट्रा कष्ट घ्यावे लागत नाही. मग पेन असो, पेन्सिल असो, चपाती असो, घर असो, पत्नी असो, मुलं असो, कोणी असो, जोपर्यंत आपण स्वतःला शरीर समजतो तोपर्यंत आपण या सगळ्यांना माझं समजतो, अहम ममेती, आणि यालाच खोटा अहंकार म्हणतात. आणि मग मी माझ्या स्वतःच्या संतुष्टीसाठी काम करो किंवा माझ्या एखाद्या ममेती, माझ्या संबंधित असणाऱ्या गोष्टीच्या संतुष्टीसाठी मी काम करत असेल, तर ते सगळं इंद्रिय तृप्तीचं असतं. आत्म्याचा काही संबंध नाही, आत्म्याचा कशाशीच संबंध नसतो. आणि म्हणून ही सगळी कामं सोडली पाहिजेत आणि आत्म्याचं काम केलं पाहिजे, जे आहे भगवंतांची सेवा करणे. म्हणून याला खोटा अहंकार म्हणतात.